नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली कावेरी जी आहे ती या काकांच्या पायांची छान प्रकारे मालिश करून देत असते आणि तेव्हा तिथे सुलक्षणा येते, यश येतो आणि त्यांना हे कावेरीचं वागणं बघून खूप आनंद होतो. दुसरीकडे आता पौर्णिमा आणि ही यमुना दोघीही डोकावून बघत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे आता ही आपली कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता मला जास्वंदीचं फूल जे आहे ते आणायचं आहे असं म्हणत ती जास्वंदीचं फूल आणण्यासाठी इकडे घराबाहेर येते, परंतु तिचा काय हात त्या जास्वंदीचं फूल तोडण्यासाठी पुरत नसतो. तेव्हा यश तिथे येतो, यश कावेरीला उचलून घेतो आणि कावेरी लगेच आता जास्वंदीची ती फुलं जी आहे ती तोडत असते आणि यशने कावेरीला उचलून घेतलेलं असतं. दोघे एकमेकांकडे बघत असतात, खूप रोमांटिक झालेली असतात. आता ही कावेरी एक एक फूल तोडून हातामध्ये घेत असते. त्यावेळेस यश जो आहे तो हळूच या कावेरीला अलगद खाली ठेवतो. तेव्हा कावेरी ही यशकडेच बघत राहते. त्यानंतर यश आणि कावेरी दोघे अगदी रोमांटिक झालेले असतात आणि दोघे अगदी प्रेमाने एकमेकांकडे बघत राहतात. त्यामध्ये वरतून एक जास्वंदीचं फूल जे आहे ते खाली पडतं. आता इकडे कावेरी लगेच या यशकडे बघते आणि ती थोडीशी बाजूला होते आणि यश पण खाली पडलेलं जे काही फूल आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतो आणि ते पडलेलं फूल जे आहे ते आपल्या हातात घेतो आणि कावेरीला देतो. साठी तुम्ही जे करताना त्याबद्दल thank you असं पण इकडे यश व कावेरी एकमेकांकडे बघत बोलत असतात. यमुना ही पौर्णिमाला बोलते की आपण एक प्लॅन करूयात. तेव्हा आता इकडे पौर्णिमा बोलते की परंतु काय प्लॅन करायचा आहे. तेवढ्यामध्ये कावेरी तिथे येते आणि कावेरी बोलते की तुमच्या दोघींचं काय चाललंय, दोघी किचनमध्ये असतात. तेव्हा आता इकडे पौर्णिमा बोलते की तू इथून किचनमध्ये कुठे गेली होती तेल तापवायला ठेवून. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की मला हे फुलं आणायची होती त्यामुळे गेले होते मी. आता तेव्हा पौर्णिमा लगेच आता ह्या कावेरीकडे बघते आणि यमुना लगेच बोलते की चल पटकन आपल्याला पुढची कामे आहेत असं म्हणत दोघी तिथून जातात. आता इकडे कावेरी जे काही जास्वंदीचे फूल हातामध्ये घेऊन आलेली असते ते फुलं त्या तेलामध्ये ती पूर्णपणे तळून काढते. त्याचा खूप सुंदर असा सेंट येत असतं. कावेरी लगेच आपल्या मनाशी बोलते की सुगंध किती मस्त येतोय ना फुलाचा. आता इकडे त्या तेलामध्ये जे काही जास्वंदीची फुले टाकलेली असतात ते सर्व फुलांचं ते तेल आहे ते गाळून ही कावेरी घेते आणि आपल्या मनाशी बोलते की आता ह्या बाबांच्या गुडघ्याला ह्या तेलाने अगदी फरक पडणार आहे असं पण ही आपली कावेरी या, या आपल्या मनाशी बोलते आणि लगेच ह्या बाबांना बोलते की अहो आता तुमची गुडघेच दुखणार नाही बाबा, तुम्ही बघा असं ही कावेरी बाबांना बोलते आणि ते तेल जे आहे ते या काकांच्या गुडघ्याला लावण्यासाठी हात पुढे करते. तेव्हा काका पाय मागे घेतात. तेव्हा सुलक्षणा बोलते की तुम्ही पाय मागे का घेतला. तेव्हा काका बोलतात की सुनबाईच्या हाताने मला तेल लावून घ्यायला थोडं बरोबर वाटत नाही त्यामुळे. तेव्हा इकडे सुलक्षणा बोलते की अहो त्यात काय एवढं, ती तुमच्या मुलीसारखीच आहे. आता कावेरी ही लगेच आपल्या स्वतःच्या हाताने काकांच्या पायांची गुडघ्याची मालिश करत असते.
आणि तेव्हा अगदी काकांना बरं वाटत असतं. दुसरीकडे चिकू जो आहे, चिकू रूममध्ये असतो आणि ही अमृता चिकूला खूप मोठा एक चिमटा घेते. चिकू तर खूप मोठमोठ्याने रडत असतो. इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की चिकू तर खेळत होता, असा अचानक का चिकू रडायला लागला? असं म्हणत तिकडे कावेरी लगेच पटकन बाबांना बोलते की बाबा, चिकूचा आवाज का येतोय मी बघते. आणि तेवढ्यात कावेरी लगेच आता चिकूच्या रूमकडे निघालेली असते. तेव्हा इकडे पुन्हा रडण्याचा आवाज जो आहे कावेरीला खूप येऊ लागतो आणि आता कावेरी खूप घाबरते आणि चिकूकडे निघते. तेवढ्यामध्ये यश तिथे येतो आणि यश लगेच चिकूला उचलून घेतो आणि बोलतो की बाळा, तुला रडायला काय झालं? तेव्हा यश आता चिकूला उचलून घेतो आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो. कावेरी तिथे पळत येते आणि बोलते की काय झालं याला एवढं रडायला, एवढं का रडत होता चिकू? बाकी पण काही प्रॉब्लेम नाही आहे असं पण कावेरी ही या यशला बोलत असते. तेव्हा यश चिकूला आपल्या कडेवरती घेतो आणि त्याला प्रेमाने थापडू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी ही चिकूचा थोडासा शर्ट वर करते आणि बोलते की इथे कसला मार्क लागलाय नेमकं चिकूला, आणि थोडंसं लाल झालेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे यमुना आणि ही पौर्णिमा दोघी पण त्या जास्वंदीच्या तेलामध्ये थोडंसं काहीतरी मिक्स करून देत असतात. तेव्हा इकडे आता कावेरी बोलते की चिकूच्या पाठीला हा मार्क्स कसला आहे नेमकं, असं म्हणत कावेरी पुन्हा रूममध्ये पळत जाते. दुसरीकडे यश बोलतो की चिकू, आपण काहीतरी औषध लावूयात. तेवढ्यामध्ये इकडे आता कावेरी बाबांजवळ येते आणि बोलते की बाबा, तुम्हाला झोप लागली की काय? तेव्हा काका बोलतात की नाही बाळा, झोप नाही लागली. तर कावेरी बोलते की अहो, चिकू रडत होता त्यामुळे गेले होते. आता कावेरी पुन्हा तिथे बसते आणि ते तेलाने पुन्हा आपल्या काकांच्या पायांची गुडघ्यांची मालिश करू लागते. तेव्हा आता काका तिथे बेडवरती बसलेले असतात. आता त्या तेलामध्ये ह्या पौर्णिमाने आणि यमुनाने मीठ मिक्स करून दिलेलं असतं. तेव्हा काका बोलतात की सहन नाही होत मला, माझ्या पायाला खूप त्रास होतोय, असं म्हणत काका खूप आरडाओरडा करू लागतात. तेव्हा सुलक्षणा बोलते की अहो, असं कसं झालं, काय झालं तुम्हाला? तेव्हा कावेरी बोलते की मी माझ्या बाबांच्या पायाला नेहमी हेच तेल तेल बनवून लावायचे. आता घरातील मंडळी सर्व तिथे धावत पळत येतात आणि बोलतात की काय झालं, काय झालं? तेवढ्यात यमुना बोलते की मी तुम्हाला किती वेळचे बोलते की नक्कीच काहीतरी झालं आहे पायाला, परंतु कुणीच ऐकायला तयार नाही. तुमचा ह्या मुलीवर खूप विश्वास आहे, नसलेले उद्योग करते ही मुलगी, बाकी काही नाही, असं पण यमुना ही लगेच सुलक्षणासमोर बोलत असते. अहो, तुम्ही त्या मुलीच्या नादी कशाला लागले? मी तुम्हाला ह्या अगोदर किती वेळा तेल लावलं, असा कधी त्रास झाला नाही, असं पण यमुना या बाबांना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा आणि ही आपली कावेरी दोघी इकडे बाबांच्या पायांना थोडंसं पाणी घेऊन नॅपकिनने तो पाय सा साफ करून घेत असतात. तेव्हा आता इकडे सुलक्षणा बोलते की आता बरं वाटत असेल तुम्हाला, तर काका हो असं बोलतात.
नंतर आता इकडे ही पौर्णिमा खूप भडकते. पौर्णिमा कावेरीला बोलते की अगं तुझं हे आहे का गुणकारी तेल, बघितलं का भाऊजींना किती त्रास झालाय असं पौर्णिमा ही कावेरीला बोलत असते. तेव्हा यश पण जवळ असतो, विद्या पण जवळ असते. आता पौर्णिमा ही सुलक्षणाला बोलते की वहिनी तुम्ही हिला बोला चांगलं. तेव्हा आता सुलक्षणा ही या कावेरीला बोलते की ह्या तेलात नेमकं काय गडबड झाली. आता कावेरी बोलते की मा, मी नेहमीप्रमाणे जसं माझ्या बाबांच्या पायांना तेल लावत होते तसंच मी हे तेल बनवलं, त्यात काहीच नाही. तेव्हा यमुना लगेच बोलते की तुझा हा कौतुकपणा बंद कर. तेव्हा आता इकडे सुलक्षणा लगेच यमुनाला बोलते की तुझा हे खूप अति होतंय बोलणं, तू बंद कर. तेव्हा कावेरी बोलते की यमुनाताई, मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं, आम्ही दोघी बोलत असताना तुम्ही मध्ये बोलत जाऊ नका. अहो मला शंभर टक्के खात्री आहे की हे जे काही आहे ते मी चांगल्यासाठीच करते, असं कावेरी सर्वांसमोर या यमुनाला सांगत असते. तर आता ते तेल जे वाटीत असतं ते सर्व ही कावेरी हातामध्ये घेते आणि बघू लागते आणि सुलक्षणाला बोलते की मा, ह्या तेलामध्ये. नंतर आता कावेरी बोलते की ज्यावेळेस मी हे तेल अगोदर बाबांना लावत होते त्यावेळेस काही नव्हतं, बाबांना त्रास पण कसला झाला नाही, परंतु मी जेव्हा चिकूला बघायला गेले होते तेव्हा नेमकं कुणीतरी काहीतरी यात मिसळलंय असं पण ही कावेरी जी आहे ती सुलक्षणाला बोलत असते. आता इकडे लगेच यमुना बोलते की वा, चुका करायला तू आणि बिलं फाडायला दुसऱ्याच्या नावाने चांगलंच जमतं गं तुला, असं यमुना ही कावेरीला बोलत असते. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की मी हे नक्कीच सिद्ध करू शकते की ह्या तेलात नक्कीच कुणीतरी काहीतरी मिक्स केलंय, असं कावेरी ही सर्वांसमोर सुलक्षणाला बोलत असते. यशही कावेरीकडे बघत राहतो. आता इकडे विद्या पण जवळ असते. आता कावेरी लगेच थोडीशी साईडला जाते. इकडे किचनमध्ये ती वाटी घेऊन येते, तिच्या पाठोपाठ सर्वजण येतात. इकडे सुलक्षणा, पौर्णिमा, यमुना आणि विद्यावहिनी ह्या सर्वजण तिथे येतात. तेव्हा कावेरी आता जे काही झाकून ठेवलेलं तेल असतं ते सुलक्षणाला दाखवते आणि बोलते की हे तेल मी बनवलं होतं. तेव्हा आता इकडे यश लगेच बोलतो की तुम्ही ह्या तेलामध्ये चुकीचं काही टाकलं नाही ना? तर कावेरी बोलते की अजिबात नाही. तेव्हा आता यमुनाही बघत असते आणि पौर्णिमा एकमेकीकडे बघतात. त्यावेळेस इकडे आता यश बोलतो की थांबा, आता हे तेल मी माझ्या हाताला लावतो. आता तर इकडे यमुना बोलते की कशासाठी? तेव्हा लगेच यश बोलतो की बघतो मी काही त्रास होतो की मला कळेल. तेव्हा सुलक्षणा लगेच बोलतो की एवढी परीक्षा घेऊ नकोस यश तू. इकडे यश बोलतो की बाबांना त्रास होईल असं कधीच कावेरी वागणार नाही. तेव्हा सुलक्षणा बोलते की काही जरी झालं तरी तुला त्रास होता कामा नाही. तेव्हा यश बोलतो की नाही मा, मला नाही त्रास होणार, असं म्हणत आता यश ते तेल जे आहे तिथे थोडंसं हातामध्ये घेऊन आपल्या हाताला स्वतःला लावू लागतो. तर विद्यावहिनी बघत असतात, कारण त्या तेलामध्ये काहीच टाकलेलं नसतं. फक्त वाटीतल्या तेलामध्ये पौर्णिमा आणि यमुनाने थोडंसं मीठ आणि मिरची मिक्स करून दिलेली असते. त्यावेळेस आता तेल जे आहे ते आपला यश जो आहे तो चांगलाच हाताला चोळू लागतो. सर्वजण यशकडे बघत राहतात, परंतु यशला कुठलाच त्रास होत नसतो. त्यानंतर आता इकडे यश बोलतो की पाच मिनिटे झाली, मला तर अजून कुठलाच त्रास जाणवत नाहीये. तर सुलक्षणा बोलते की थांब मी पण लावून बघते, असं म्हणत सुलक्षणा वाटीतल्याही तेलाचा वास घेऊ लागते आणि इकडे क थोड्याशा कढईमधल्या तेलाचा सुद्धा वास घेऊ लागते. तेव्हा इकडे ही सुलक्षणा बोलते की या दोन्ही तेलामध्ये खूप मोठा फरक आहे. आता पौर्णिमा आणि यमुना खूपच घाबरतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणासमोर विद्या बोलते की आपण हे तेल जे आहे ते कापडामध्ये गाळून घेऊयात, बघूयात नेमकं काय निघतं त्या तेलामध्ये. असं म्हणत विद्या ही लगेच कापड आणण्यासाठी जाते. यश कावेरी एकमेकाकडे बघतात आणि ते तेल जे आहे ते तेल आता गाळू लागतात. आता कावेरी जी आहे ती त्या तेलाचा पुन्हा वास घेऊ लागते आणि ह्या सुलक्षणाला बोलते की बघा बघा यामध्ये कुठलाच वास येत नाही आहे. इकडे कावेरी जी आहे ती लगेच आपल्या ह्या सुलक्षणाला बोलते की बघा अहो यामध्ये कुणीतरी काहीतरी टाकलंय, असं पण इकडे आपली ही कावेरी सुलक्षणाला बोलत असते. बाबा जे आहेत ते मला माझ्या वडिलांच्या जागी आहेत, मी कशाला असं करेल, त्यांना त्रास देण्याचा जो काही विचार आहे तो कधीच माझ्या मनात येणार नाही, असं पण इकडे ही कावेरी ह्या आपल्या सुलक्षणाला सांगत असते. तर सुलक्षणा ही नेमकं त्या तेलामध्ये कापूर निघाल्यामुळे सर्वांना विचारते की हा कापूर इथे कुठून आलाय. तेव्हा मात्र इकडे आता कावेरीची आहे, कावेरी लगेच इकडे देवघराच्या तिथे समोर जाते आणि ड्रॉवरमधून जो काही कापूर आहे तो आपल्या हातामध्ये घेते. कावेरीला नक्कीच समजतं की यामध्ये कापूर यमुनाने आणि पौर्णिमानेच मिक्स केलेला आहे, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते आणि लगेच माला आवाज देते. ते कावेरीकडे येतात, परंतु उदय भाऊजींचा फोटो जो आहे तो अचानक खाली पडतो आणि तो अचानक खाली पडून आता तेव्हा का विद्या लगेच बोलते की अहो उदय भाऊजींचा फोटो असा खाली पडला आणि तेवढ्या सुलक्षणा लगेच पटकन ह्या त्या फोटो उचलण्यासाठी फोटोच्या जवळ जाते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.